वृत्तपत्र विक्रेता आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्यात फक्त वृत्तपत्र विक्रेता असतो, परंतु प्रत्यक्षात तो जर संवेदनशील माणूस असेल तर हा वृत्तपत्र विक्रेता समाजासाठी काय करू शकतो याचा वस्तुपाठ घालून देणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील वृत्तपत्र विक्रेते अनिल दुलीचंद पांडे होय. कर्मसाधना करताना ईश्वर साधना विसरायची नसते. याच जाणीवेतून अनिल भाऊ पेपर घेऊन निघाले की आधी जैन मंदिरात जातात, भगवान महावीरांच्या चरणी नतमस्तक होतात. श्रीरामपूर बस स्थानकाबाहेर ज्या जागेवर अनिल भाऊ गेली बेचाळीस वर्ष वृत्तपत्र विक्रीचा स्टॉल लावतात ती जागा सुद्धा अनिल भाऊंना ईश्वरा समान आहे. त्या जागेचे दर्शन घेऊन सुरुवात होते ती वृत्तपत्र विक्रीची. गेली बेचाळीस वर्ष बस स्थानकाबाहेर याच जागेवर अनिल भाऊ आणि त्यांचे पांडे कुटुंबीय वृत्तपत्र विक्री करतायत. ऊन, वारा, पाऊस दिवसाचे तीनशे पासष्ट दिवस न थकता न कुठलं कारणही सांगता अनिल भाऊंनी भल्या सकाळी सहा वाजता स्टॉलवर हजर असतात. वाचकांच्या सेवेसाठी वृत्तपत्र विक्रीला व्यवसायापेक्षा आयुष्याची साधना त्यांनी बनवली आहे. म्हणून पेपर घेण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वाचकाबरोबर त्यांनी आपले स्नेहाचे संबंध जपले. खिळ्याची जुळवणी ते सीटीपी प्रिंटिंग असे वृत्तपत्र व्यवसायातील अनेक चढउतार अनिल भाऊंनी पाहिले. व्यवसाय म्हटलं की कधी नफा कधी तोटा आला, या गणितापलीकडे जाऊन वृत्तपत्र विक्रीला सेवा म्हणून त्यांनी जपलंय. कसं ते जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
गेली बेचाळीस वर्ष आम्ही या वर्तमान वर्तमानपत्र क्षेत्रात आहोत. माझे बंधू स्वर्गीय किशोरभाऊ पांडे यांनी या व्यवसायाला सुरुवात केली. त्यांनी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस मी पुणे येथे शिकत होतो. त्यानंतर त्यांना माझ्या वडील वडिलांनी त्यांना साथ दिली. त्यानंतर आमचे मोठे बंधू विजूभाऊ हे या या वृत्तपत्र क्षेत्रात आले आणि आम्ही हे सुमारे बेचाळीस वर्षापासून ह्या हा वृत्तपत्र व्यवसाय करतोय. हा व्यवसाय करताना आम्ही वृत्तपत्राचा उज्ज्वल काळही पाहिला, मोठा काळही बघितला आणि वा- छोटा काळही बघितला. मध्यंतरीच्या काळात कोरोना आला. कोरोनामध्ये असं ज- काही दिवस वृत्तपत्र बंद होती. असं वाटलं आता वृत्तपत्र व्यवसाय संपला. परंतु तुम्हाला सांगतो, हे मराठी वृत्तपत्र आहे, हे वाचल्याशिवाय लोकांचा दिवस सुरू होत नाही आणि हा हा व्यवसाय हा कायमस्वरूपी राहील असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
वृत्तपत्र विक्री करताना निर्माण झालेल्या जनसंपर्कातून आणि सामाजिक जाणीवेतून अनिल भाऊंना प्रश्न समजायला लागले. हे प्रश्न मांडण्यासाठी फक्त वृत्तपत्र विक्री करून चालणार नाही, तर आपल्याला लेखणी हातात घ्यावी लागेल, हा विचार त्यांनी प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचं ठरवलं आणि येथेच वृत्तपत्र विक्रेत्यातील पत्रकाराचा जन्म झाला. स्वर्गीय ज्येष्ठ पत्रकार अशोक तुपे, श्रीरामपूर पत्रकार संघाचे सर्व ज्येष्ठ पत्रकार यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल भाऊंनी आपली पत्रकारिता सुरू केली. केसरी, लोकसत्ता अशा अनेक वर्तमानपत्रांसाठी त्यांनी बातमीदारी केली. वार्तांकनाच्या कामासाठी त्यांचा पुतण्या मयूर पांडे याने त्यांना मोलाची मदत केली. पत्रकारिता व्यवसाय म्हणून देखील करता येतो आणि हे व्रत म्हणून देखील अनिल भाऊंनी दाखवून दिलं.
एक दिवस असेच दीपक टिळक श्रीरामपूरला आले, जे स्वर्गीय लोकमान्य टिळकांचे नातू आणि केसरीचे संपादक. असं बोलता असताना ते मला म्हटले, मी आणि किशोर होतो, मला म्हटले तुम्ही पांडेजी पत्रकारिता करा. म्हटलं सर पत्रकारिता करायला हरकत नाही, पण मला काय येत नाही, मी शिकलो फक्त दहावी. ते सुरू करा तुम्ही, तुमच्यात ते गुण आहेत, तुम्ही जे फिरतात, फोटोग्राफी करता, वृत्तपत्र विकतात, यातून निश्चितच तुम्ही थोडं चांगल्या पद्धतीने पत्रकारिता करू शकाल. आणि मी पत्रकारिता सुरू केली. मी पत्रकारिता सुरू केली. स्वर्गीय अशोक तुपे, पत्रकार अनिल फळे, अशोक गाडेकर यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं.
पत्रकारितेबरोबर अनिल भाऊ व्यावसायिक फोटोग्राफीत देखील उतरले. व्यावसायिक फोटोग्राफी चरितार्थाचं साधन होऊ शकेल, आत्मिक समाधानाचे नाही, हे लक्षात आल्यावर अनिल भाऊंनी वर्तमानपत्रासाठी फोटोग्राफी सुरू केली आणि इथून पुढे सुरू झाला जनसामान्यांचे प्रश्न फोटोच्या माध्यमातून मांडण्याचा प्रवास. कसा तो अनिल भाऊंकडून जाणून घेऊया.
फोटोग्राफी करताना मी वाढदिवसापासून लग्नापर्यंतचे कार्यक्रम केले. सोनिया गांधी श्रीरामपूरमध्ये आली त्यावेळेस स्वर्गीय अधिक साहेब, गोंधळाचे अधिक आणि बबनदादा यांनी मला हा कार्यक्रम पूर्ण कव्हर करण्याचे संधी दिली. आदरणीय स्वर्गीय जयंतराव ससाने यांनी मला खूप कामं दिले. राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब यांच्या उपस्थितीत एक येथे फार मोठा कार्यक्रम झाला. ई लायब्ररीचं उद्घाटन झालं, तेही मी कव्हर केलं. याचबरोबर मी अनेक मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम कव्हर केलेत. फोटोग्राफी करताना माझ्या एक लक्षात आलं, आपण हे सर्व करतोय, परंतु जी माझ्या पत्रकारिता आणि पत्रकार फोटोग्राफी आहे ती माझ्या लग्नाची आणि वाढदिवस फोटो काढण्यात नाही. का याच्यातून लोकांच्या स-, ज-, जनतेच्या प्रश्नांना वाचा फो-, फोडू शकतो आपण आणि तो जो आनंद आहे तो वेगळा आहे. मी या फोटोग्राफीतून हेच मला मिळालं. हे करत असताना मला माझे मित्र स्वर्गीय संतोष कांबळे जो फोटोग्राफर होता त्याची आठवण होते. याचबरोबर स्वर्गीय अजित पाटणी जे माझे जयजी होते त्यांची मी मला आठवण येते.
दांडग्या जनसंपर्काबरोबर अनिल भाऊंनी जीवाभावाचे मित्र देखील जपले. अनिल भाऊ मधला मित्र अनिल भाऊंच्या मित्रांच्याकडून समजून घेताना तेही अनिल भाऊ विषयी बोलताना भावना विवश झाले.
मी आणि अनिल लहानपणीचे तसे आमचे नाते संबंध आणि लहानपणापासून तर आत्ता पंचावन्न वर्षापर्यंत आम्ही सोबत मैत्री म्हणूनच राहिलो. मैत्रीमध्ये मित्र काय असतो हे अनिलने आम्हाला दाखवून दिलं. मध्यंतरी फार मोठ्या प्रमाणात त्याला आजार जडला होता. तो साधारण कोम्यामध्ये होता एक महिनाभर आणि ती परिस्थिती खूप भयान होती. परंतु काही त्याचे नशीब आणि काही आमची देवाकडची मागणी याच्यातून तो बाहेर निघाला.
तर ते एक खूप चांगलं व्यक्तिमत्व श्रीरामपूरला लाभलेलं आहे. फोटोग्राफर आणि पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी श्रीरामपूर शहरात अनेकांना मदत केलेली आहे, मित्र जपलेले आहेत आणि त्यांनी कधी कोणाला असं दुखावलेलं नाही आणि सगळे जनसामान्यापासून ते सगळे जुडलेले आहेत. तळागाळात त्यांनी सगळ्या तालुक्यामध्ये त्यांचं एक नाव आहे आणि सगळे मित्र त्यांनी जपलेले आहेत. तर हे सगळं सगळं बघून सुद्धा समाजाला ते संघटित करतात.
अनिलचा आणि माझी ओळख एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनची, पन्नास वर्षापासून आम्ही आमची मैत्री. या पन्नास वर्षामध्ये त्यांच्या आयुष्यातले अनेक चढ उतार मी पाहिले. शिक्षण चालू असताना ते सकाळची शाळा करून परंतु त्यांनी चणे सुद्धा विकले. कष्ट हे त्यांच्या पाचवीलाच पुजलेले. तेव्हापासून आजपर्यंत त्यांचं सगळं जीवन हे कष्टातच गेलं. माणूस म्हणून हा सर्वात मोठा माणूस की त्यांच्यामध्ये जी माणुसकी, इतरांना मदत करण्याची जी वृत्ती, ती मला जास्त भावली. ते स्वतः उभं राहत असताना इतरांना सुद्धा कसं उभं करता येईल हे त्यांनी पाहिलं. या सर्व क्षेत्रामध्ये मोठमोठी पदं त्यांनी भूषवून सुद्धा हा माणूस जमिनीवर आहे आज.
अनिल भाऊंच्या आयुष्याची चढती कमान जशी त्यांचे कर्तृत्व मित्रांमुळे मोठी झाली, तशी वडील दुलीचंदजी, आई पद्माबाई यांचे आशीर्वाद, मोठे बंधू विजू शेठ आणि किशोर भाऊ यांची साथ यामुळेही हे नम्रपणे सांगायला अनिल भाऊ विसरत नाही. पांडे परिवारानं केलेली प्रगती पाहायला आज किशोर भाऊ हवे होते. ही खंत नेहमी त्यांना बोचत राहते. पण किशोर भाऊंच्या आठवणीपासून ऊर्जा घेत पुन्हा ते नव्यानं उभे राहत आहेत. आपल्या गुणदोषासह आपल्याला स्वीकारणारा जोडीदार भेटणं म्हणजे वैवाहिक आयुष्याचं सार्थक होणं. तेच सार्थक अनिल भाऊंच्या वाट्याला आलं, कारण त्यांच्या अर्धांगिनी शर्मिलाताईंनी त्यांना आयुष्याच्या प्रत्येक अवघड वळणावर दिलेली अनमोल साथ. अनिल भाऊ आणि शर्मिलाताईंनी जितकाच नेटाने संसार केला तितकंच दोन्ही मुलांनाही विचार आणि संस्कारानं घडवलं सुद्धा. मुलगा पलाशने पुण्यात स्टडी रूम आणि हॉटेलिंग व्यवसायात जम बसवलाय. सून रितिका त्याला साथ देत आहे. कन्या रेखा जावई प्रणव यांच्याबरोबर सुखी आहे. दृष्ट लागावी अशा या सुखी संसाराचे मर्म काय हे जाणून घेऊया शर्मिला ताईंकडून.
हमारे शादी को बत्तीस साल पूरे हो गए हैं और हमारे बगिया में दो फूल है, पलाश और रेखा. इनके बारे में तो क्या ही कहना है, ये दोनों की शादी हो गई है, अपने अपने ज़िंदगी में मस्त है और हम हमारे ज़िंदगी में मस्त है. जब मैं बीमार हुई थी तब मेरे पति ने मुझे बीमारी में इतना साथ दिया, मैं मरते मरते बच गई. और जब वो बीमार हुए थे तब मैं उनके लिए, मैं मेरे बीमारी को न देखते हुए उनकी ओर शेरनी की तरह खड़ी हो गई. हमारे दामाद प्रणव जी, रेखा और बहू मेरी रितिका बहुत अच्छे हैं, वो भी बहुत साथ देते हैं हम लोगों को. और इनके जन्मदिन पर मैं इन्हें और क्या बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ और आगे ही ऐसे हमारी ज़िंदगी ऐसे ही चलती रहे.
अनिल भाऊंनी धार्मिक, पत्रकारिता, फोटोग्राफी अशा सर्व क्षेत्रात जे काही नाव मिळवलं ते केवळ सर्व पांडे परिवार त्यांच्याबरोबर होता म्हणून, आणि पांडे परिवार मोठा झाला ते केवळ अनिल भाऊंसारखा करता त्यांच्या घरात जन्माला आला म्हणून. आज अनिल भाऊंनी वयाची साठी पूर्ण केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना बाय हार्ट हार्दिक शुभेच्छा देण्याबरोबर शर्मिलाताई आणि पांडे परिवाराचंही आपण एक श्रीरामपूरकर म्हणून मनापासून कौतुक हे करायलाच हवं.